नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
नमस्कार, मी शिल्पा योगेश अण्णा मोठे पाटील, प्रभाग क्रमांक तीन मधून राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळ या चिन्हावर उमेदवारी करत आहे. मी प्रभाग क्रमांक तीनच्या समस्या मांडण्याआधी राष्ट्रवादी पक्षाने जी उमेदवारी जाहीर केलेली आहे त्या बाबतीत मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी करताना कुठल्याही जाती धर्माचा विचार केलेला नाहीये. माननीय घनश्याम माननीय अण्णासाहेब शेलारांनी काल सांगितलं की आम्ही उमेदवारांना उमेदवारी देताना किती पैसे खर्च करणार किंवा काय असे कुठल्याही प्रकारचे प्रश्न विचारले नाही. त्याचप्रमाणे त्यांनी तुम्ही कुठल्या जाती धर्माचे आहात हाही प्रश्न विचारला नाही. ही राष्ट्रवादी पक्षाची खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि मुस्लिम बांधवही माझ्या या प्रचारामध्ये सहभागी हो होऊन मला पूर्णपणे साथ देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची साथ माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचप्रमाणे मी जसं मंदिर, मस्जिद, कब्रिस्तान आणि मशीद या सर्वांच्या सुधारणेसाठी मी स्वतः शिल्पा योगेश अण्णा मोठे पाटील पूर्णपणे कार्यरत असणार आहे. तसेच मला असंही सांगायचं आहे की पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये आपल्या गावातील जे सैन्य लढले होते त्या सैन्यांच्या स्मरणार्थ ब्रिटिश सरकारने बाजारतळामध्ये एक स्मारक उभारलेले आहे. त्या स्मारकाची आज इतकी दुरावस्था आहे की लोक तिथं नको ते करण्यासाठी जातात. त्या स्मारकाला जर तुम्ही सुशोभीकरण केलं, तिथे काही स्वच्छता ठेवली तर लोक तिथे घाण करण्यासाठी जाणार नाही. त्याच्यानंतर सांडव्याच्या शेजारी नाना नानी पार्क करण्यासाठी काहीतरी निधी मंजूर झाला होता. तो निधी तर नाहीच तिथं खर्च झाला, पण अवधूत नगरच्या ड्रेनेज लाईन मात्र तिथं चांगल्या प्रकारे सोडल्यात सोडण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर घनश्यामांना शेलार काल म्हटले, सॉरी राजूदादा नागवडे काल म्हटले की कुक्कुटपालन करायचे. कुक्कुटपालन नाही, पण वराह पालन मात्र चांगल्या प्रकारे चाललेले आहे. तसंच हा श्रीगोंदा हा ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखलं जातं. ऐतिहासिक नगरी म्हणजे ऐतिहासिक काही वस्तू किंवा वास्तू हे श्रीगोंद्यामध्ये आहेत, पण त्या वास्तूंची एवढी दुरावस्था आहे की त्या सुधारण्यासाठी एक चांगला नगरसेवक असणं खूप गरजेचं आहे. ज्योतिताईंनी काल सांगितल्याप्रमाणे लोखंडे वस्ती इथे जाण्यासाठी रस्ता नाहीये आणि मी स्वतः प्रभाग क्रमांक तीन मध्ये फिरत असताना हिरडेवाडी, दांडेकर मळा, कुदळे वस्ती इथे रोडच नाहीयेत, रस्ताच नाहीये जाण्यासाठी. मग ह्या वस्त्या काही नवीन अस्तित्वात आल्यात का? पस्तीस वर्षापासून इथे नगर परिषद चालू आहे, मग त्या वस्त्यांचा वस्त्या वस्त्यांसाठी नगरसेवक नव्हते का? का त्या नवीन आता अस्तित्वात आल्यात, नवीन उदयाला आलेल्या वस्त्या आहेत का त्या? मग इथून मागचे पस्तीस वर्षापूर्वी जे नगरसेवक होते त्यांनी काय केलं? हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मग त्यासाठी सर्वांनी नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे आणि विकास साधला पाहिजे.
तसेच प्रभाग क्रमांक तीन मधील जे उचल उमेदवार आहेत ते उचल उमेदवारांनी पैसे खर्च करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करणार आहेत, ते तसं नाही झालं पाहिजे. आपण स्वतःचे हक्क दाखवले पाहिजेत. आपण हक्क दाखवले तर उमेदवारांना पण त्यांची कर्तव्य पार पाडण्यास आपण भाग पाडू. उचल उमेदवारांचं शक्यतो म्हणजे स्थायिक उमेदवारांना नागरिकांनी जास्त प्राधान्य द्यावे अशी माझी इच्छा आहे. दिल्ली वेशी ही पण ऐतिहासिक वास्तू आहे, तिचं पण जतन आणि संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पण आम्ही बांधील राहू. आणि तिथे टॉयलेट बाथरूमला जाण्यासाठी पण लेडीजकडनं पैसे घेतले जातात आणि ज्या लेडीजला एखाद्या गरीब घरातील लेडीज असेल तिला जर तिकिटासाठी जर पैसे नसतील, ती कसं बसं काहीतरी करून कुठून तरी पैसे घेऊन जर तिकिटाचं तिकीट घेऊन जर खर्च करत असेल तर तिने टॉयलेट बाथरूमला काय उघड्यावर जायचं का पैसे नाहीत म्हणून? ही पण महत्वाची बाब आहे. महिलांसाठी महिलांसाठी खास तुम्ही टॉयलेट बाथरूमची मोफत मध्ये स्टँडमध्ये पण सोय केली पाहिजे. बाजार तळाचं झालेलं आहे. अं,